मालवणमध्ये भाजपच्या थैल्यांना बॅगेने उत्तर, एकनाथ शिंदेंचा तो व्हिडीओ शेअर करत संजय राऊत कडाडले. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः मालवण नगर परिषद तसेच नगरपंचायत सह निवडणुकीच्या अनुषंगाने आरोप प्रत्यारोपांची मालिका जोर धरताना दिसते आहे. राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या महायुतीतील मित्रपक्षांनी एकमेकांवर केलेल्या आरोपांमुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी भाजपावर पैशांचे वाटप केल्याचा आरोप केला आहे. एका भाजप कार्यकर्त्याच्या घरावर त्यांनी धाडही टाकली. आता या प्रकरणात शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी उडी घेतली आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मालवणच्या दौऱ्यावर पैशांच्या बॅगा घेऊन आल्याचा दावा केला आहे. वैभव नाईक यांनी या संदर्भात एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. तसेच वैभव नाईक यांनी निलेश राणे यांच्यावरही मतदारांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केला आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.